नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 18 फेब्रुवारी 2024. अत्यंत महत्त्वाचा असा एक व्हिडिओ. दरवेळेस आपण पेरूच्या बाबतीत जे निमॅटोड असतील, निमॅटोडचा जो काही प्रॉब्लेम असेल, निमॅटोडचा प्रॉब्लेम असेल किंवा मिलीबगचा असेल किंवा इतर कीड रोगींचा प्रॉब्लेम असेल, आत्तापर्यंतचे जेवढे प्रोडक्ट आपण बघितले ते फक्त काही निमॅटोडवरतीच काम करता, काही मिलीबगवरतीच काम करता. पण आज योगायोगाने सकाळीच आमच्याकडे एक शेतकरी आलेले आहेत. भाऊ, तुमचं नाव सांगा.
परभणीचे.
परभणीचे.
माणिकराव यादव.
रवींद्र माणिकराव यादव.
रामपुरी बुद्रुक राहणार, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
परभणी. हां, ते कालपासून आलेले होते, पण मी काल बाहेर गेलेलो होतो. तर आज रविवार असल्यामुळे ते थांबले आणि आमची शेतात व्हिजिट चालू होती. त्यांना काही जे काही आमचं जरा चर्चा जी चालू होती त्या चर्चामध्ये करताना जे FI solution limited कंपनीचे जे भाऊ आमच्याकडे आले, योगायोगच हा, ते निमॅटोडच्या बद्दलचा त्यांचा एक ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. तर त्या ऑर्गॅनिक प्रोडक्टच्या बद्दलची माहिती ते सांगत होते. तर भाऊंना पण आज आमच्या दोघांनाही त्यांची ओळख झाली. आणि जे पण आता आपण बघतो निमॅटोडवरती, मी तुम्हाला याच्या अगोदर पण वेगवेगळ्या कंपन्यांचं तुम्हाला मी दाखवलं, त्याचं काय प्रभाव होतो, कसा उपयोग होतो हे पण तुम्हाला दाखवलं. आपलं काम असं आहे, आपण कंपनीची जाहिरात करत नाही, पण महत्त्वाचं कसं आपल्यांना शेतकऱ्यांना फायदा व्हायला पाहिजे कमी रुपयामध्ये. जसं डायरेक्ट वेलम प्राईमला आपण जेव्हा जातो तेव्हा 6,000, 6,500, 7,000 रुपये लिटरपर्यंतचा आपल्याला खर्च करावा लागतो. पण त्याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये कसा हा निमॅटोड किंवा मिलीबग किंवा बाकीच्या कीडरोग वगैरे जे आहे ते कंट्रोलमध्ये कसे येतील, कमीत कमी पैसे वापरून शेतकऱ्यांना फायदा कसा होईल, याबद्दलचं आमचं काम, माझं काम चालू असतं. आणि त्याचबद्दल आता आता ह्या FI solution कंपनीचे जे भाऊ आलेले आहेत, तर त्यांची नीमशक्ती म्हणून, नेमो शक्ती म्हणून जो प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टच्याबद्दलची माहिती त्यांनी आमच्या दोघांनाही दिली आणि कसं वापरायचं ते पण सांगितलं. पण आता त्यांच्या तोंडून आपण बघूया. हा आपण मी उद्या किंवा परवा याचं प्रात्यक्षिक तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यानंतर त्याचा खरंच रिझल्ट काय आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि नंतर मी तुम्हाला कंपनीच्या बद्दलची माहिती किंवा त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर, म्हणजे तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता, हेही तुम्हाला सांगतो. आता भाऊ तुम्ही सांगा, थोडीशी माहिती शेतकऱ्यांना द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव भरत जाधव. मी FI innovative solution या कंपनीमध्ये 2 वर्षापासून काम करतो आहे. तर या कंपनीचे जे प्रोडक्ट आहे नेमशक्ती, तर हे मी आपला पेरूवरती निमाटोड, डाळिंबावरती निमाटोड आणि तसेच मिलीबग, इतर आळाई वगैरे कीड यावरती काम करते. तर आम्ही असे भरपूर प्रत्यक्ष केले की अर्धे, समजा 1 एकर प्लॉट असेल, त्यात अर्ध्या
डेमो केलं, 1 एकरमध्ये अर्धा अर्धा.
तर त्यामध्ये आम्हाला असे रिपोर्ट आलेले आहे की निमाटोड पूर्णपणे कंट्रोल आणि अर्ध्या प्लॉटमध्ये डिफरन्स असा येतो. तर आम्ही 1 एकर एकरी 1 किलो असे ॲप्लिकेशन देत असतो पेरूवरती.
एकरी 1 किलो तुम्ही म्हणताय, आता हे ॲप्लिकेशन द्यायचं कसं, याची ह्या प्रोडक्टची किंमतही सांगा तुम्ही, ॲप्लिकेशन कसं द्यायचं तेही सांगा.
ॲप्लिकेशन आपण 15 एक लिटरमध्ये पाण्यामध्ये मिक्स करून, 1 किलो मिक्स करून या सायंकाळच्या वेळेस ड्रिपने सोडू शकतो आणि जमिनीत चांगला ओलावा ठेवला.
नाही नाही 15 लिटर पाण्यामध्ये आपण मिक्स करायचं, पण ते 200 लिटर पाण्यामध्ये टाकायचं का?
हो, 200 लिटरमध्ये टाकायचं आणि सोडून द्यायचं.
याच्यात काय जीवाणू असतं, कसं काय?
याच्यात EPN हे जीवाणू आहे, अँटोमोपॅथोजेनिक निमाटोड.
हां हां.
हे पण निमाटोडच आहे, पण हे कीटकभक्षी निमाटोड आहे. हे झाडावरती जगणाऱ्या निमाटोडना खातात एक प्रकारे ते.
बरोबर.
त्यांना मग आतमध्ये शिरून डॅमेज करून खाता आणि त्यांचे काउंट पण वाढतात त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि हे एक एक किलोप्रमाणे डोस देऊन टाकायचा आणि प्लेन.
म्हणजे.